शेरेवाडीतल्या पप्पूताई या अख्ख्या आटपाडी तालुक्यात फेमस होत्या एका खास गोष्टीसाठी.
त्यांचा लय रागीट स्वभाव, त्यांना काही चेष्टा मस्करी खपणार नाही.
पूर्ण गावकरी त्यांना भीत होती. पप्पूताई आली की सगळ्यांनी गप्पच बसायचं.
अशी पप्पूताई होती, आम्ही कपडे जरी धुया गेलो, आम्ही दगडावर बसलो असून पप्पूताई दिसली की आम्ही दूर व्हायचो.
एक तर कुणाला चाल करून जात नाही आणि चाल करून आलेल्याला मी मागं सरत नाही, असा माझा स्वभाव आहे.
अशा या पप्पूताईंचं एक दिवस गावातल्या उषाताईंशी कडाक्याचं भांडण झालं.
एक वेळ काय झालं, उषाताई कपडे धुत होत्या आणि पप्पूताई आल्या, पप्पूताई पण रागीट आणि उषाताई पण रागीट.
आला तशा वाटणीच म्हणत आला की उषा उठ, माझा दगड आहे. मी म्हणलं मी काय उठणार नाही. मग दोघी जशी वडावडी झाली आणि त्यांनी नंतर दगड दिला पाण्यात फेकून.
नदीवर सुरू झालेल्या भांडणाचा क्लायमॅक्स झाला तो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात.
उषाताईच्या जाऊबाईच्या नातवाचं बारसं होतं. मग तिथं मी गेल्याच्या नंतर हिनं सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, घुगऱ्या दिल्या नावाच्या. मला हळदी कुंकू बी नाही आणि घुगऱ्या बी नाही. मग मी तिथून उठली तडक घरी गेली. घरी गेल्यावर मला लय वाईट वाटलं, लय म्हणजे मी अर्धा पाऊण तास रडलीच.
मग या दिवसापासून पप्पूताई आणि उषाताई यांनी जो अबोला धरला तो चक्क पुढील सतरा वर्षांपर्यंत.
पप्पूताई ही रस्त्याने गेली की उषाताई दुसऱ्या रस्त्याने जायच्या, त्या एकमेकीच्या समोर कधी आल्याच नाही त्या.
इगो म्हणजे असं होतं की जोपर्यंत पप्पूताई बोलत नाही तोपर्यंत आपण बोलायचं नाही.
मग यंदा कहाणी में आया एक ट्विस्ट. Farmer Cup आला आणि गावात तयार झाला घे भरारी महिला शेतकरी गट. उषाताई गटात सहभागी झाल्या, पण त्यांनी आपल्या गटातील इतर सदस्यांची यादी जेव्हा पाहिली तेव्हा त्यांना धक्काच बसला.
मी गट आमचा माझ्या फोनवर ओपन केला आणि शेवटी पप्पूताईचं नाव दिसलं मला. तिथनंच फोन लावला, हा बाई म्हणलं आम्ही दोघी बोलत नाही आणि तुम्ही असं कसं केलं, म्हणलं काय करायचं आता ह्याचं.
पप्पूताई आणि उषाताई एकाच गटात, जशा एका म्यानात दोन तलवारी. गटाचं कामकाज तर सुरू झालं, पण या दोन तलवारींच्या मधून ठिणग्या उडतच होत्या.
त्यांनी ह्या जागेला असले तर त्या दुसऱ्या जागेला जाऊन बसत होत्या. असे ह्या दोघींचा विरुद्धच पार्टी असायची.
ती म्हणायची तिला ती सांग, ती म्हणायची तिला ती सांग, त्यांचं असं विभागून चालल्यावाने.
होता होता मग एक ऐतिहासिक दिवस उजाडला. एक मे, महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि घे भरारी महिला शेतकरी गटासाठी एक खास दिन.
झाडं लावायचा कार्यक्रम म्हणजे आम्ही सगळ्या महिलांनी घेतला, सगळ्या बायांनी खड्डं काढलं. मग आता प्रयत्न केला की उषाताईला आणि पप्पूताईला आज आपण झाडं लावताना बोलायला लावायचंच.
उषाताईंनी खड्डा खणला, पप्पूताईंनी माती ओढली, उषाताईंनी रोपटं लावलं आणि पप्पूताईंनी त्याला पाणी घातलं आणि चमत्कार घडला.
त्या दोघींनी झाड लावलं, हळदी कुंकू लावलं, एकमेकीला साखर चारली आणि गळा भेट केली.
तिनं पहिलं हळदी कुंकू मलाच लावलं. तिनं हळदी कुंकू लावलं का माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं. माझं इतकं हृदय भरून आलं की भांडण आपलं हळदी कुंकातूनच झालं आणि भांडण आपलं हळदी कुंकातूनच मिटलं. मग आम्ही दोघींनी गळा भेट घेतली आणि तिथून पुढं वैर संपवलं आणि गटात एकीनं काम करण्याची शपथ घेतली.
गावात सुद्धा चर्चा होते, सतरा वर्ष उषाताई आणि पप्पूताई बोलत नव्हत्या, पण आता हाताला हात धरून रस्त्यानं जाते त्या. माणसं बघते ती काय काय वेळेस त्यांच्याकडं.
भांडण तर मिटलंच, शिवाय आज उषाताई आणि पप्पूताईंच्या शेतात पिवळा धमक मका मोठ्या ऐटीत डोलतोय आणि त्यांना मिळणार आहे एक तोळा सोन्याचं बक्षीस.
मी आणि माझा मुलगा त्या मकेच्या शेजारी असं फिरत होतो. फिरताना त्याला बी मका बघून एवढा आनंद झाला ना, आई आपल्या रानात असं उत्पन्न कधी आलंच नव्हतं म्हणला.
मका बघितल्यानंतर मला थोडा आनंद झाल्यानंतर मी बोललो होतो की बाबा जर एक आपल्या शेतात एकरी चाळीस क्विंटल मका निघाली तर माझ्याकडून तुला एक तोळं सोनं मी देतो, जी वस्तू बोलशील ती मी तुला आणून देईन.
ही किमया घडवून आणली ती गटशेतीने.
हे गटामुळं झाले. गटासारखी ताकद कशातच नाही.